उजाडल्यानंतरचं स्वप्न. लेखक पंकज कांबळे. आपण जसं ठरवलं तशी प्रत्येक गोष्ट आपल्या मनाप्रमाणे होत नसते. हे जरी खरं असलं तरी काही वेळा आपण मनापासून अगदी खोल काळजापासून एखादं स्वप्न पाहतो ना आणि त्यासाठी जीव ओतून प्रयत्न करतो ना, त्यावेळी ते स्वप्न नक्कीच साकार होत असतं. याचं जिवंत उदाहरण म्हणजे माझी अमरावती या शहरात झालेली पोस्टिंग. शाहरुख खानच्या शब्दात सांगायचं झालं तर, किसी चीज को अगर सच्चे दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने के कोशिश में लग जाती है. आणि हे अगदी खरं आहे मित्रांनो. अमरावती माझी कर्मभूमी आहे, त्यामुळेच अमरावती हे माझं सर्वात आवडीचं आणि पसंतीचं शहर आहे. माझा गडचिरोलीचा तीन वर्षाचा कार्यकाल पूर्ण झाल्यानंतर जेव्हा मला चॉईस पोस्टिंगसाठी विचारण्यात आलं तेव्हा मी माझी पहिली पसंती अमरावती ह्या शहराला दिली आणि मी स्वप्न पाहिल्याप्रमाणे माझी पोस्टिंग अमरावतीला झाली. मी अमरावतीला पोस्टिंग घेण्यामागे कारणीभूत असलेल्या माझ्या आयुष्यातील काही प्रमुख घटना मला प्रामुख्यानं आजही जशास तशा आठवतात. मी बी एस सी ॲग्रीच्या अंतिम वर्षाला असतानाच M P S C P S आयची पूर्वपरीक्षा दिली होती. त्याचा रिझल्ट येणं बाकी होतं. माझ्या डिग्रीचा अंतिम वर्षाचं पेपर सुरू असतानाच अमरावतीमध्ये पुण्याची ॲग्रोमॅक्स नावाची कंपनी मुलाखत घेण्याकरता आली होती. मी ती संधी साधून हॉटेल रिजेन्सी येथे मुलाखत करता हजर राहिलो. मुलाखत करता विदर्भातील बरीचशी मुलं आली होती. माझी मुलाखत झाली. मी स्टार्ट टू एंड फक्त इंग्रजीत उत्तरं दिली. माझी तयारी पाहून मुलाखत पॅनल खुश झालं. त्यांनी मला पगाराबाबत तुमचं एक्सपेक्शन काय असा प्रश्न विचारला. मी पटकन फक्त दहा हजार असं उत्तर दिलं. माझं उत्तर ऐकून ते एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहायलाच लागले. त्यांनी माझं अभिनंदन केलं आणि तुमचं आमच्या कंपनीत स्वागत आहे, चांगलं मन लावून काम करा असं म्हटलं. मुलाखत पॅनलमधील सर्वांना धन्यवाद देऊन मी खुशी खुशीत रूमच्या बाहेर आलो. त्यांना एकदमच कमी वाटणारे दहा हजार माझ्यासाठी मात्र खूप जास्त होते. त्या दहा हजारासाठी माझ्या आई वडिलांना तीन महिने उन्हातानात घाम गाळावा लागायचा.
माझं कंपनीत सिलेक्शन झाल्याचं मी घरी फोन करून सांगितलं. घरच्यांना खूप आनंद झाला. सतरा मे दोन हजार दहा रोजी माझ्या बी एस सी ॲग्रीचा अंतिम सत्राचा शेवटचा पेपर होता आणि अठरा मे दोन हजार दहा रोजी माझ्या हातात अपॉइंटमेंट लेटर होतं. मला वाशिम जिल्हा मिळाला होता. पूर्ण वाशिम जिल्हा आणि मूर्तिजापूर तालुका असं माझं कार्यक्षेत्र होतं. मी माझ्यासाठी एक जुनी मोटरसायकल विकत घेतली. त्या मोटरसायकलनं मी जवळपासचे ठिकाण फिरायचो आणि दूरचा प्रवास बसने करायचो. त्याच दरम्यान माझा एम सी ए आर मार्फतीने ॲग्रिकल्चरल इकॉनॉमिक्समध्ये एम एस सी करता डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला इथं नंबर लागला होता. प्रोव्हिजनल डिग्री सर्टिफिकेट आणि शिष्यवृत्ती आदेश क्रमांक घेण्यासाठी मी अमरावतीला कॉलेजला मोटरसायकलनं आलो होतो. तेव्हाच हा एक प्रसंग. मी दुपारी कॉलेजला पोहोचलो आणि मला हवे असणारे सगळी कागदपत्र घेतली. देवानंद वाकोडे सरांकडून स्कॉलरशिपचा आदेश क्रमांक घेतला आणि परत निघालो. मी मोटरसायकल एकदम हळूहळू चालवत होतो. मी जनता कृषी विद्यालयाजवळून पंचवटीकडे जात असतानाच एका पांढऱ्या रंगाच्या ओमनी व्हॅननं मला पाठीमागून जोरदार कट मारला. त्यामध्ये माझ्या मोटरसायकलचा साईड ग्लास तुटला आणि मी खाली पडता पडता वाचलो. त्यामुळे मी जोरानं ओरडलो. तेव्हा ती ओमनी व्हॅन समोर जाऊन थांबली आणि त्यातून चार धष्टपुष्ट तरुण मुले उतरले. ते जवळ आले तेव्हा त्यांच्या तोंडाचा दारूचा उग्र वास येत होता. त्यातील एकानं मला शिवीगाळ करत माझ्या जोरदार थोबाडी ठेवून दिली आणि एकानं माझ्या मोटरसायकलची चावी काढून घेतली. त्यांची चूक असताना ते मला दमदाटी करत होते आणि मारहाण करत होते. रस्त्यावर येणारे जाणारे कोणीही माझ्या मदत करता थांबत नव्हते. मी सारखं विनंती करूनही त्यांनी मला सोडलं नाही. त्यावेळची माझी शरीरयष्टी एकदमच नाजूक होती, त्यामुळे माझा प्रतिकार एकदमच कमजोर पडत होता. म्हणून मी मदतीसाठी आमचे कॉलेजचे देवानंद वाकोडे सरांना कॉल लावला. तेव्हा ते लगेच वानखडे सरांना सोबत घेऊन आले. त्यांनी त्या मुलांना खूप झापलं आणि तुमच्या विरुद्ध आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार देऊ अशी तंबी दिली. तेव्हा त्यांनी माझी मोटरसायकलची चावी परत केली आणि ते तरुण मुले त्यांच्या व्हॅनने तिथून पळ काढून निघून गेले. अशा पद्धतीनं वाकोडे सर आणि वानखडे सर यांनी माझी त्या गुंड प्रवृत्तीच्या बेवड्या मुलांच्या तावडीतून सुटका केली होती.
त्यावेळी मी वाकुडे सरांना एक वाक्य बोललो होतो, सर, मी एक दिवस नक्कीच या शहरात, या अमरावतीमध्ये एक पोलीस अधिकारी बनूनच येईल. नंतर दोन हजार पंधरामध्ये माझी जेव्हा अमरावतीला पोस्टिंग झाली तेव्हा वाकोडे सरांची भेट झाल्यावर त्यांनी मला म्हटलं होतं, पंकज, तू जे म्हटला होतास ना ते करून दाखवलंस, बेस्ट ऑफ लक. वाकोडे सरांचे ते वाक्य आजही मला एखाद्या पुरस्कारा इतकंच मोठं वाटतं. आपण काहीतरी घडतो त्याला आयुष्यातील बरेचसे प्रसंग जबाबदार असतात. माझ्या आयुष्यातील हा प्रसंग मला कधीच विसरता येणं शक्य नाही. मी आजही बऱ्याचदा त्या रस्त्यानं जातो तेव्हा ते चित्र माझ्या डोळ्यासमोर जशास तसं उभं राहतं. आजचे माझे दणकट शरीर आणि त्यावेळेसच्या त्या पंकजच्या कमजोर शरीरातील ते दणकट इरादे मला सारखेच भासतात, अगदी सारखेच, अगदी सारखेच. कथेचं नाव लाजरी, लेखक पंकज कांबळे. प्रत्येकालाच तरुण वयात प्रेम होतच, त्यालाही प्रेम झालं होतं. तिचं वय असेल जेमतेम सोळा सतरा. हो खरंच, आता नुकतीच तर तिनं दहावीची परीक्षा दिली होती आणि तो होता नेमका विशीतला. तरी त्यांचं एकमेकावर प्रेम जुळलंच. म्हणतात ना, प्रेमाला वय नसतंच. होय, हे अगदी खरं आहे. प्रेम कधीच नाव, गाव, जात, धर्म, भाषा, प्रांत आणि वय बघून होत नसतं. प्रेम ही अशी निस्सीम भावना आहे जी कुणावरही होऊ शकते. प्रेमाला बंधन नसतातच मुळी. प्रेमात असते ती केवळ ओढ, उत्कटता आणि बेभानलेपणा. त्या दोघांची प्रेम कहाणी अशीच आहे, सुखद, तरल, निस्सीम, निष्पाप आणि निर्मळ. तो आपल्याच धुंदीत जगणारा बेधुंद होता आणि ती होती आलवार, सोजवळ, नाजूक, सुंदर फुलराणी. ती अशी काही गोड हसायची की फुलातून हळूवार सुगंधी कारंज उमलावत आणि सर्वदूर तिच्या हास्याचा आल्हाददायक सुखद सुगंध पसरावा. ती खरंच खूप सुंदर होती. सुंदर टपोऱ्या गुलाब फुलालाही लाजवेल असं तिचं अद्वितीय सौंदर्य होतं. कुणालाही पाहता क्षणीच आवडावी अशी ती होती आणि तिचं नावही तिला शोभेल असंच होतं, लाजरी.
रमाकांतचं नुकतंच इंजिनिअरिंग कॉलेजचं थर्ड इयरचं पेपर संपलं होतं. त्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये तो मित्रांसोबत गडकिल्ल्यांची सैर करण्यासाठी पुण्याला गेला होता. त्यावेळी ती त्याला भेटली. रमाकांत आणि त्याचं दोन जिवलग मित्र असे ते तिघेजण पुण्याला गेले होते. त्यांच्यापैकी कार्तिकचा मामा पुण्यात टी सी एसमध्ये इंजिनियर होता आणि एकटाच रूम करून राहायचा. त्यामुळे ते तिघेजण त्याच्याच रूमवर आठ दहा दिवसासाठी मुक्कामाला राहिले होते. लाजरी त्यांच्या रूमच्या शेजारीच कुटुंबासह राहायची. तिचे वडीलही कंपनीत नोकरीला होते. लाजरी खूप गोड मुलगी होती. म्हटलं तर चतुरही होती आणि निरागसही. म्हणूनच की काय, तिला पाहता क्षणीच रमाकांतच्या मनात तिनं घर केलं होतं आणि त्याच्याही नकळत तो तिच्या प्रेमात पडला होता आणि तीही रमाकांतकडे नकळत ओढल्या गेली होती. ती काही ना काही बहाणा काढून रमाकांतला भेटायला यायची. रमाकांतला ती रमू म्हणायची. त्यांच्या रमाकांत ह्या नावाचं तिनं केलेलं उपनाम रमू. तिच्याशिवाय त्याला या नावानं कुणीच बोलावत नाही. त्याचं मित्र तर त्याला रम्या, राम्या आणि बऱ्याच काही वेगवेगळ्या नावानं संबोधतात. त्यामुळे तिनं रमू म्हटलं की त्याला फार आवडायचं. प्रेम का होतं, कसं होतं हे कुणालाही सांगता येत नाही. त्याचंही तसंच झालं होतं. तो तिच्या प्रेमात का पडला याचं कूड अजूनही सुटलं नाही आणि सुटणारही नाही, हे तितकंच खरं आहे. तो तिच्या दिसण्याच्या प्रेमात होता की हसण्याच्या की अजून काही, हे मात्र सांगताच येत नाही. एकच गोष्ट खात्रीनं सांगता येण्यासारखी, आणि ती म्हणजे तो तिच्यावर मनापासून जीवापाड प्रेम करायला लागला होता. त्याचं पुण्यातील वास्तव्याचा दिवस संपत आलं, तरी पण रमाकांतला समोरासमोर तिला प्रपोज करण्याची हिंमत झालीच नाही. मनात दाटलेलं बरंच काही तसंच मनात अव्यक्तच राहून गेलं. तिच्या मनात ही आपल्याविषयी प्रेमभावना आहेत हे त्याला माहीत होतं, पण समोर काय ह्याचं उत्तर त्याला शोधताच आलं नाही. बहुधा त्या तारुण्य सुलभ वयात ते समजतही नाही. त्यांची कहाणी सुरू होता होताच अधुरी राहिली. त्यानंतर बरीच वर्ष भराभर निघून गेली. त्याला पुण्याला कंपनी जॉबही लागला. एक दोन वेळा तो लाजरी राहायची तिथं गेलाही, पण तिच्या आणि त्याची भेट झालीच नाही. तिच्या वडिलांची इतरत्र बदली झाल्यामुळं त्यांचं पुण्यातून निघून गेले होते. आज ते कुठे आहे, कसे आहे, तिचं लग्न झालंय का की नाही, त्याला काहीही माहीत नाही. त्यानं खूप तळमळीनं तिचा पत्ता शोधण्याचा प्रयत्न केला, पण काही माहिती मिळाली नाही. ती परत दिसलीच नाही.
आजही तिचा गोड चेहरा नेहमी त्याच्या नजरेसमोर येतो. आता ती कशी दिसत असेल? ती आपल्याला ओळखेल का? ती आपल्याला शोधत असेल का? त्याला असं बरंचसं प्रश्न पडत राहतात. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात अशी एक छोटीशी गोड लव्ह स्टोरी असते, जी पूर्ण नसूनही तिनं बरंच काही दिलेलं असतं. माणसाला बऱ्याचदा प्रेम होतं, पण त्यापैकीच एखादं असंही प्रेम असतं जे वेगळं असतं, ज्यात शारीरिक आकर्षणापेक्षाही जास्त काही असतं, बहुधा बरंच काही असतं. इतके वर्ष झाली तरी त्याला वाटत राहतं, तो एकांतात गच्चीवर बसलेला असताना त्याच्या पाठीमागून कोणीतरी हळूच यावं, त्याच्या डोळ्यावर तिनं तिचं दोन्ही कोमल हात अलगद ठेवून त्याचं डोळं घट्ट मिटावं आणि त्याच्या कानात तिनं हळूवार रमू अशी गोड साथ घालावी आणि त्यानं लाजरी असं म्हणून प्रेमानं तिला कवेत घ्यावं आणि काळजापाशी गच्च कवटाळूनच धरावं. प्रेमानं दोघांनी एकमेकांना एकमेकात सामावून घ्यावं. एकमेकात दोघांनी हळूहळू विरघळत जावं, विरघळत जावं, विरघळत जावं. मग ते क्षण तिथं स्तब्ध व्हावं. काळ पुढे सरकूच नाही, पुढे सरकूच नाही, सरकूच नाही.